नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, आता कुर्ल्यांका इला किती दिवसान, तर आता मस्तपैकी मजा येणार हा. तर नवीन असा तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याकडे मस्तपैकी कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. तर हे बघा, मुंबईवालो पण इलो एक. तर जाऊया आता, बघूया. बाटली पण आणला आणि घळ पण हत कुर्ल्यांचे, मासे आणला, म्हणजे माशाचे टकले होते ना, ते आणला. तर आता जाऊया. हे बघा, बघतात घळ आणि कोणतरी हय इलो हा. हे बघा, टाकल्या ना घळ, आपल्या पुढे टाकूची लागत पुढच्या साठी एकदम तोंडा. तर चला तर मग केची फटाकड्याची. तर मंडळी बघा, नदीला मस्तपैकी पाणी वाहता, तरी अजून तसं लाल लाल तेवढं नाही पाणी, पाऊस जरा कमी हा. तर आता घळ बघूया, टाकूया आणि मग बघूया किती काय भेटत ते. चला तर मग.
त्या सोड रे त्यांना त्या.
तर मंडळी बघा, एक भेटली हा. तर मंडळी, आतापर्यंत एकच या भेटला मासो आणि एकच उरली. एक मोठी होती, ते काय सगळेजण आहोत. मोठी होती पण ती या झाली. आता हे बघा, मस्तपैकी ऊन पडला, म्हणजे पाऊस नाही हा. ही का?
पाणी काढ ना, पाणी काढ ना, पाणी काढलं की.
खाली खाली टाक आता.
टाकू खाली?
टाक. हा. तर मंडळी बघा, वारं खतरनाक सुटलो हा. तकडनं तो पाऊस येत होता ना, एकदम पाऊस येता, वारो खतरनाक सुटला.
बघित राहलास ना?
हा. हा, हा. आता लांब राहा, लांब राहा.
नाही, नाही, लांब टाक ना, तकडे टाक.
येऊन दे. ती बघ, ती बघ, ती पुढ्यातली बघ.
शांत बस जरा.
गावतली.
येऊन देत, येऊन देत. हात नको दाखवू.
इली हा, जवळ इली.
हां. लांब राहा जरा. हलू नकोस, हाय तसंच राहा. हा, येऊन देत.
काका, दोन्ही येतात आहे. खाऊन दे, ते बघ, पाठोपाठ दुसरी.
हा, येऊन देत. हलू नकोस, राहून देत, खाऊन देत काय ते. मनसोक्त.
तर मंडळी, तरी किती दिवसांनी त्या कुर्ल्यांका येला, तर चार पाच गावले आहेत. ते अजून वाट बघता, येतात काय कुर्ले. बघा, हा एक गळा आणि ते पुढे आहे. तसं पाणी सुकात इला, म्हणजे बहुतेक सुकत इला. तर आता बघताला 15-20 मिनिटा. तरी माप दिवसांनी कुर्ल्याचो रस्सो खाणारा, तर मस्तपैकी मजा येणारा. तरी अजून बघूया किती गावतात ते कुर्ल्याचे कुर्ले. हय एक होती मस्तपैकी, पण ना तिचा ना हय घर हा, हयते हयते मोठी हा, पण तिथे बीळ हा ना, त्याच्यामुळे थंय जावक भेटत नाही. लय खोल असतं थंय खड्डो बीळ.
इकडे दाखव. दाखव.
नाही, पाय करून बरोबर तुझं.
माझं बरोबर बायको घे, नाही तर बाहेर जात. धर धर. उडावतात हे का?
जास्त हे करू नको हा. काय म्हटलं मी तू अजून कशासाठी ते थांबत बसलो का? अरे होते ते हत ना एक वरतून.
तर म्हणजे आताच इला, तर आता इले इले आता मासे भाजूया मस्तपैकी. तर चला तर मग मासे भाजवता ते दाखवतात भाजताव कसे ते. तर मसालो, मीठ आणि लिंबू लावला मस्तपैकी. तर मंडळी आता इला मस्तपैकी कुर्ले गावले, म्हणजे पाचच सहाच गावले आणि मासे तीन गावले, ते मस्तपैकी भाजून खाला. ह्याच्यानंतर ह्याच्या आधी व्हिडिओ बघशालच, बघला असालच. तर बाकी व्हिडिओ कसं वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर असेच व्हिडिओ येत राहतील. तर चला तर मग.